आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बांधकाम कामगारांसाठी आरोग्य शिबिरातून कृतज्ञ सेवा. मुख्यमंत्री वैद्यकीय निधी कक्ष, एबी फाउंडेशन संयुक्त उपक्रम. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष व एबी फाउंडेशन आणि क्रेडाई या संस्थेच्या वतीने बांधकाम कामगार व कुटुंबियांसाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ओम क्रिटिकल केअर, अग्रवाल नगर, मालेगाव रोड येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळे शहरातील बांधकाम कामगारांना होणाऱ्या आरोग्याच्या समस्या, त्याचे निदान करण्यासाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित अल्पा अनुप अग्रवाल, क्रेडाईचे पदाधिकारी उमेश अग्रवाल, सुशील राका, ईश्वर पवार, पंकज ब्राह्मणकर, मयूर सूर्यवंशी, वालकेश चौधरी, अक्षय पवार, नकुल अहेरराव, कल्पेश कचवे, श्रेयांस कांक्रिया, गोपाल शर्मा, मुकेश तनवाणी आदी सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. यामध्ये ईसीजी तपासणी, हृदयरोग तपासणी, हाडांचा ठिसूळपणा तपासणी, डोळे तपासणी, किडनी आजार, डोक्याचे आजार, दंत तपासणी, हाडांची तपासणी, स्त्रीरोग, लहान बालकांचे आजार यांसह विविध आजारांची तपासणी व निदान या भव्य बांधकाम कामगारांसाठी आयोजित या आरोग्य शिबिरात करण्यात आले. आरोग्य सेवा ही तळागाळापर्यंत पोहोचावी तसेच वंचित घटकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा म्हणून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष व एबी फाउंडेशन सतत विविध आरोग्य शिबिरांचे आयोजन करत आहे. पैशांअभावी कुणीही उपचारापासून वंचित राहायला नको म्हणून आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या वतीने प्रयत्न करण्यात येत आहेत. यासाठी ग्रामीण भागाचा शहरी भागात आरोग्य सेवा अधिक बळकट करण्यासाठी पुढाकार घेण्यात आलेला आहे. या शिबिराचा मोठ्या प्रमाणावर एकूण पाचशे तेहतीस रुग्णांनी यामध्ये सहभाग घेतला आणि नोंद केलेली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.